नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघूया. महाराष्ट्र पंचायत राजचे जनक कोण आहेत? वसंतराव नाईक. पंचायत राज व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? एकूण 3 स्तर आहेत: ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. महाराष्ट्रात पंचायत राजव्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? महाराष्ट्रात पंचायत राजव्यवस्थेचा प्रारंभ 1 मे 1962 साली झाला. महसुली खेड्याची व्याख्या कोणत्या कायद्यान्वये करण्यात आली आहे? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार. कोणत्या संस्थांना लोकशाहीचा पाळणा म्हणून ओळखतात? स्थानिक स्वराज्य संस्था. राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली होती? 2 ऑक्टोबर 1953. बलवंतराव मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली? 16 जानेवारी 1957. बलवंतराव मेहता समितीच्या शिफारशीवर विचार करून त्यावर अहवाल सादर करण्यासाठी राज्य सरकारने कोणत्या समितीची नियुक्ती केली होती? वसंतराव नाईक समिती. वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली होती? 27 जून 1960. वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? 226. वसंतराव नाईक त्या काळी कोणत्या पदावर कार्यरत होते? महसूल मंत्री. महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? 7 ते 17. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरवतो? जिल्हाधिकारी. पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? जिल्हा परिषद अध्यक्ष. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती असतो? 5 वर्ष. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? पंचायत समिती सभापती. ग्रामसेवक कोणाचा नोकर असतो? जिल्हा परिषदेचा नोकर असतो. ग्रामसेवकाचे वेतन कशातून दिले जाते? जिल्हा परिषदेच्या जिल्हा निधीतून ग्रामसेवकाचे वेतन दिले जाते. ग्रामीण भागात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? ग्रामसेवक. गट विकास अधिकारी कोणत्या खात्याचा अधिकारी आहे? ग्रामविकास खाते. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्ह्याचे पालकमंत्री.
वस्तू संग्रहालय हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट केलेला आहे? राज्यसूची. एकेरी नागरिकत्वाची तरतूद भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतलेली आहे? ब्रिटन. घटनेच्या 8व्या परिशिष्टात सिंधी भाषेचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? 21वी घटना दुरुस्ती. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार घटनेला 10वे परिशिष्ट जोडण्यात आले? 52वी घटना दुरुस्ती 1985. ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? महसूल आयुक्त. धनादेश हा विषय कोणत्या सूचीत आहे? संघ सूची. वसंतराव नाईक समितीने सादर केलेल्या अहवालाला राज्य शासनाने कोणत्या दिवशी मंजुरी दिली? 8 सप्टेंबर 1961. महाराष्ट्रात त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदेला अधिक महत्त्व देण्यात यावा असे शिफारस कोणत्या समितीने केली? वसंतराव नाईक समिती. मुंबई येथे मेयर कोर्टाची स्थापना कधी करण्यात आली? 1726. कोणत्या वर्षापासून महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण देण्यात आले? 2011. संविधानाच्या कोणत्या कलमात महान्यायवादी पदाची तरतूद करण्यात आली? कलम 76. घटनेत कितव्या परिशिष्टात कोकणी, मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश 71व्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? 8व्या परिशिष्टात. कोणत्या वर्षी मतदानाचा अधिकार 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? 1986, 61वी घटना दुरुस्ती. रोखे बाजार व वायदे बाजार हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? संघ सूची. संसदेच्या दोन अधिवेशनात किती महिन्यापेक्षा अधिक कालावधी असता कामा नये? 6 महिने. राजीव गांधी यांनी 1989मध्ये नया पंचायत राज नावाचे विधेयक कोणत्या समितीच्या शिफारशीच्या आधारावर तयार केले होते? LM Singhvi समिती. स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? प्रभाग समिती. पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? राज्य सूची.